हा टाइम झालेला आहे. पुढं.
पदमुखत्यार आणि राजमाता.
उत्तर बरोबर आलेलं आहे. टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवायच्या. आपणाला 1 मार्क मिळालेला आहे हा बोनस. हा राजमाता आणि कुलमुखत्यार. आता प्रश्न चौथ्या स्पर्धकासाठी. आपला स्वतःचा प्रश्न, त्याचं जर उत्तर सांगितलं तर 2 मार्क आणि दुसऱ्याच्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं तर 1 मार्क. स्पर्धक क्रमांक 4 त्यांच्यासाठी प्रश्न आहे. त्याच्याशी असलेलं वैरही संपलं. मेलेल्याबद्दल वैर बाळगणं हा मानवतेला काळीमा लावणारा प्रकार आहे. गडाच्या बालेकिल्ल्यात त्यांचं इतमामानं दफन करून कोणी कोणास हे कोणी कोणास म्हटले? उत्तर बरोबर आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्यात. बघा, प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानांचा ज्यावेळेस शिर कापून जिजाऊकडे नेलं होतं, त्यावेळेस जिजाऊंनी सांगितलं की आता आपलं वैर संपलेलं आहे, अफजल खानांना प्रतापगडाच्या पायथ्याला इतमामाने आपण त्याचं दफन करूया. प्रश्न पुढच्या स्पर्धकासाठी. प्रश्न अत्यंत सोपा आहे. बाल जिजाऊचे पूर्ण नाव सांगा. प्रश्न पूर्ण पद्धतीने ऐका. बाल जिजाऊ यांचे पूर्ण नाव सांगा.
जिजाऊ लखुजी जाधव.
उत्तर एकदम बरोबर आलेलं आहे. प्रश्न थोडा जमलिंग मध्ये टाकणारा होता. बाल जिजाऊंचं नाव आहे जिजाऊ लखुजी राजे जाधव. 2 मार्क मिळाले आपल्याला. पहिल्या राऊंड मधला शेवटचा स्पर्धक प्रश्न. बघा, प्रश्न आपण आपल्या स्वेच्छेनं निवडलेला आहे. मी स्वतः प्रश्न आपल्याला सोपा की अवघड असा काही प्रकार नाही.
अत्यंत सोपा हा पहिला राऊंड आहे. राजमाता जिजाऊंची समाधी कोठे आहे?
जिजाऊमांची समाधी पाचाड येथे आहे.
उत्तर बरोबर आहे. रायगडाच्या पायथ्याला पाचाड येथे आहे. टाळ्यांचा वर्षाव झाला पाहिजे. आता पहिला राऊंड संपलेला आहे. मी विनंती करतो की आपण गुणतालिकेमध्ये कुणाला किती गुण मिळाले ते सांगावे.
उत्कर्षा जाधव 2 गुण. संगीता पडघन यांनी अजून खातं उघडलेलं नाही. पूजा हजारे यांनी खातं उघडलेलं नाही. अर्चना खरसडे 3 गुण, सुप्रिया गटकू 3 गुण आणि जयश्री गोपने यांना 2 गुण.
आता आपला दुसरा राऊंड होतो आहे. बघा, आपल्याला स्पर्धेतली बक्षिसं जिंकायची. पुढच्या ट्रॉफ्या तुमचा धावा करतायत, मला घ्या असं म्हणतायत, तर आपण सर्वांनी त्यांच्याकडे लक्ष देऊन हा आपली सुरुवात होते. पुन्हा पहिला स्पर्धक, पुन्हा आपल्या स्वतःच्या मनाने निवडलेला प्रश्न. प्रश्न अत्यंत सोपा आहे. अफजल खानाला मारल्यानंतर त्याचे शिर जिजाऊंकडे कोणी आणले? अफजल खानाला मारल्यानंतर त्यांचे शिर जिजाऊंकडे कोणी आणले? चूक. हा, पुढं. चूक. पुढं. बघा, प्रश्न पुन्हा एकदा ऐका की अफजल खान
झोप लागली.
हा येत नसेल तर पुढच्याकडे आपण देऊया.
मला सोडा.
आता वर संपून जाईल कार्यक्रम.
वेळेकडे लक्ष द्या बरं का. हा वेळ संपला, माईक पुढं. आणि जर यापैकी कुणालाच प्रश्न उत्तर आलं नाही तर प्रेक्षकामधून उत्तर घेतलं जाईल आणि जो करेक्ट.